महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणीला आनंदाची आणि खुश खबर आहे. सर्व महिलांच्या खात्यावरती 1500 रुपये याला सुरुवात झालेली आहे. बघा, आत्ताच जस्ट व्हिडिओ करण्याच्या अगोदर 5 मिनिटापूर्वी आमच्या खात्यावरती 1500 रुपये आलेले आहेत. माझ्या म्हणजे माझ्या घरच्या खात्यामध्ये. आता 1500 रुपये आलेत कुणाला, जिल्हे कुठले आहेत, कुण्या महिलाला वगळले, कुठल्या महिलांच्या खात्यावरती हे 1500 रुपये आले, तर आपण या व्हिडिओमध्ये याविषयी बघा सविस्तर माहिती घेऊया. सर्वांना कळकळीची विनंती आहे, हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, कारण सर्वांना हे माहिती पोहोचली पाहिजे आणि सर्वांनी आपले अकाउंट चेक करा किंवा सर्वांनी आपले मॅसेज वगैरे चेक करून बघा. बघा, लाडकी बहीण ही एक लोकप्रिय योजना आहे आणि या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिलांच्या खात्यावरती 1500 रुपये हे येतात. पण या महिन्यामध्ये असं झालं होतं की एप्रिलचे पैसे एप्रिल महिना होऊनही महिलांच्या खात्यामध्ये आले नव्हते. त्यामध्ये काही टेक्निकली इश्यू होते, काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या, बाबी होत्या, यावरती शासनाने विचार केला. पण कसं आहे, विरोधी पक्षातील काही लोकं असतील किंवा काही महिला असतील, या सर्वांना एक काळजी होती की ही योजना बंद झाली आहे का, पैसे का येत नाहीत, पैसे का येत नाहीत आम्हाला, कारण आमच्यापर्यंत आतापर्यंत एवढे हप्ते आले, एवढे हप्ते पेंडिंग होते, या महिलांना हप्ते आले. यूट्यूबवरती असे व्हिडिओ यायचे की आत्ता पैसे आले, मगा पैसे आले, पण असे कुण्याही महिलांच्या खात्यावरती एप्रिल महिन्यातला हप्ता आला नव्हता. पण सर्वांना सांगण्यासाठी मला एक असा मोठा आनंद होतो आहे ताईंनो, आत्ताच जस्ट 1500 रुपये हे खात्यावरती आलेले आहेत. आता लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, त्यानंतर बीड, परभणी, अमरावती अशा 5-6 जाग्यामध्ये आत्ता जस्ट पैसे पडलेले आहेत. आता टप्प्याटप्प्यानं महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये हे पैसे या 2 दिवसामध्ये पडून जातील. आता यामध्ये एक मागं बातमी आली होती की 3000 रुपये हा हप्ता येईल आणि 3000 हप्ता न येता फक्त 1500 रुपये हे एप्रिल महिन्यातले आलेले आहेत. <coughs> आता मे महिन्यातला जो हप्ता आहे तो कधी येईल याविषयी नोटिफिकेशन येईल किंवा हे माहिती आपल्याला कळेल, त्यावेळेस आपण या विषयावरती एक अलग व्हिडिओ घेऊन येऊ. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की कुठल्या महिला वगळल्या गेलेत आणि कुठल्या महिलांच्या खात्यावरती हे पैसे आले नाहीत. आता यामध्ये आपल्याला सांगता येईल असं की या सगळ्या अफवा होत्या, ह्या अफवेला तुम्ही मनावर घेऊ नका. जे काही व्हेरिफिकेशन्स होते, काही प्रॉब्लेम्स, त्रुटी होत्या, ज्या गोष्टी शासनापर्यंत पोहोचलेल्या आहेत त्या लोकांचे फक्त पैसे थांबवलेले आहेत, बाकी कुणाचेही पैसे थांबवलेले नाहीत. बघा, आता तुम्हाला मी दाखवतोय तो म्हणजे स्क्रीनशॉट. तुम्ही हा एक स्क्रीनशॉट बघून घ्या. यामध्ये अकाउंट नंबरला बघा 1500 रुपये आलेले आहेत. दिनांक आहे 2/5/2025, म्हणजे एकूणच आज सायंकाळी 19:45 म्हणजे 7 वाजून 45 मिनिटांनी म्हणजे 7:45 वाजता आमच्या खात्यामध्ये 1500 रुपयाचा हा लाडक्या बहिणीचा एप्रिलचा हप्ता हा आलेला आहे.
आता सर्व महिलांच्या खात्यावरती हप्ते येतील, पण आतापर्यंत ज्या ज्या महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत, बघा एका तासापूर्वी, 2 तासापूर्वी म्हणा की दिवसामध्ये, आज सकाळपासून ज्या ज्या महिलांच्या खात्यावरती पैसे आलेत त्या महिलांनी खाली कमेंट करून सांगा तुम्हाला किती पैसे मिळालेत आणि तुम्हाला हे पैसे किती वाजता आलेत किंवा तुमचा जिल्हा कोणता आहे. म्हणजे आपल्याला समजून जाईल की कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये आज पैशाचं वितरण हे झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं ताईंनो खाली प्लीज कमेंट करा की तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पैसे हे कधी मिळालेत आणि जिल्हा कुठला आहे आणि तुम्हाला पैसे किती मिळालेत. ठीक आहे. फक्त आता जो पहिला प्रश्न होता तो म्हणजे कुण्या महिलांना पैसे आले नाहीत. ज्या महिलांच्या नावावरती फोर व्हीलर आहे, त्याची नोंद अधिकृत आहे आणि त्याच्या सर्वेमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे, अशा महिलांचे पैसे रखडलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे ज्या महिलांना नोकरी लागली शासकीय, त्या महिलांनी अप्लाय केलं आहे की आम्हाला आता हे पैसे नकोत, आम्हाला नोकरी लागलेली आहे, अशा महिलांचे फक्त पैसे आले नाहीत. बाकी सर्व महिलांचे पैसे आले. ज्या महिलांना 9वा हप्ता आला आहे, 8वा आला आहे, त्या सर्व महिलांना हाही हप्ता आला आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. अकाउंट चेक करा, खाली कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.